नमस्कार, मी अमोल कोलगेने आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत करतो. मित्रांनो, आपलं कोकण हे सुंदर असं कोकण आहे आणि कोकणामध्ये प्रत्येकाच्या दारात सुंदर असं अंगण असतं. साधारणतः पाऊस गेला की हे अंगण खोदाईचं काम चालू होतं आणि त्यानंतर सुंदर असं अंगण प्रत्येकाच्या दारात तयार केलं जातं. तर माझ्या घराच्या दारासमोर सुद्धा सुंदर भलं मोठं असं अंगण आहे. तर आता या ठिकाणी या अंगणाचं खोदकाम चालू आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुंदर असं या ठिकाणी हे अंगण तयार होणार आहे. तत्पूर्वी आपण माझ्या घराच्या शेजारी जाऊया. त्या ठिकाणी त्यांचं अंगण बहुतेकचं काम त्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी काय काय काम आता त्यांचं चालू आहे ते सुद्धा आपण पाहूया. तर मित्रांनो, आज आम्ही अंगण खोदायला या ठिकाणी सुरुवात केली आहे, परंतु माझ्या घराच्या शेजारी जे मटकर बंधू आहेत त्यांचं या ठिकाणी बहुतेकसं अंगण खोदून बहुतेकसं काम पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की त्यांचं शेणकोला द्यायचं काम चालू आहे. मित्रांनो, हे अंगण खोदलं जातं आणि त्यानंतर सारखं करून त्यावरती बुरम म्हणजे टाकला जातो. तर बुरम म्हणजे काय, तर ही कोकणातली लाल माती असते, ती त्यावरती पसरली जाते. त्यानंतर त्यावरती शेणाचं पाणी म्हणजे ज्याला आम्ही शेणकोला असं म्हणतो, तर तो टाकला जातो आणि त्यानंतर हे अंगण चोपण्याने थोपून या ठिकाणी सुंदर असं अंगण गुळगुळीत केलं जातं आणि त्यानंतर मग या अंगणामध्ये भात जोडणीची कामं सुरू होतात. तर ह्या ठिकाणी आता त्यांचं काम चालू आहे, तुम्ही पाहताय. रवी काका आहेत आणि या ठिकाणी आमचे भार्गव आजोबा पाणी देण्याचं सुद्धा काम चालू आहे. कधी खोदला होता हो तुम्ही? सकाळी, म्हणजे आतापर्यंत दिवस गेला तरी. हां.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय की या ठिकाणी अंगण खोदायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आमचे बंधुराज अमर कोलगे आहेत, तर आमचे पिताश्री आहेत, त्यानंतर मातोश्री सुद्धा आहे. तर तुम्ही इकडे पाहताय की या ठिकाणी हे जे अंगण आहे ते पाऊस लवकर गेल्यामुळे लवकर कडक झालं होतं. तर सकाळी आमच्या पूज्य पिताश्रींनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हे अंगण सकाळीच भिजवून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे आता ते थोडं नरम झालं आहे. तर आता ते खोदण्यासाठी चांगलं असं तयार झालेलं आहे आणि आता त्याचं खोदाईचं काम या ठिकाणी सुरू आहे. तर मित्रांनो, सगळी माझ्या घरातीलच मंडळी आहेत. आमचे बंधुराज आहेत, त्यानंतर मातोश्री आहेत, पिताश्री आहेत. काकी आमची जरा घरात बहुतेक पाणी आणायला गेली असेल, तर ती आल्यावर ती पण तुम्हाला दाखवतो. तर ही सगळी घरातली मंडळी आमची आहे. तर या ठिकाणी खळं खोदायचं काम जोरात चाललेलं आहे. काका नाही आहेत, काकांचा रोल तुम्हाला मी उद्या दाखवतो, कारण महत्त्वाचं काम सगळं असतं ते काकांवर असतं. तर त्यांचा रोल मी तुम्हाला उद्याच्या भागात दाखवतो काय आहे तो. तर इकडे आजीसुद्धा आमची आलेली आहे पाणी घेऊन. तर ही बघा, ही आमची आजी आहे. तिची तब्येत बरी नाही आहे सध्या, तरी सुद्धा या ठिकाणी पाणी घेऊन आलेली आहे.
पुढच्या दारात पाणी घेऊन.
तर मित्रांनो, आता इकडे चहा आलेली आहे, तर चहा प्यायला पण या. तर ही बघा, ही आहे आमची काकी. तर काकी आम्हाला चहा घेऊन आली.
का केलं जातं? तर कोकणामध्ये प्रामुख्याने भाताचं पीक घेतलं जातं आणि हे भात पीक तयार झाल्यानंतर सुरुवात होते ती कापणीला आणि कापणी झाल्यानंतर त्या भाताची बांधणी होते आणि ते बांधून झाल्यानंतर झोडणीची जी प्रक्रिया असते ती कोकणामध्ये आपल्या घरातल्या अंगणामध्ये ते भात आणलं जातं आणि त्या ठिकाणी झोडणी किंवा मळणी घातली जाते. तर या संपूर्ण प्रक्रियेसाठी हे दारातलं अंगण चांगल्या प्रतीचं असणं गरजेचं असतं. तर त्यासाठी हे अंगण पाऊस गेल्यानंतर सुरुवातीला तयार करून घेतलं, त्यानंतर शेतीची इतर जी कामं असतात, जी झोडणी वगैरे, ती या ठिकाणी पार पडतात. त्यानंतर ही शेतीची कामं झाल्यानंतर एखादं शुभ कार्य असलं तर या अंगणामध्ये सुंदर असा एक लूक येतो. या अंगणाला अतिशय मजा वाटते, कारण जमिनीवर बसण्यासाठी एक मजा असते कोकणामध्ये की शेणाने सारवलेलं अंगण आणि त्यावरती आपण बसायचं, मस्तपैकी मजा घ्यायची. तर ही एक मजा असते ना, ती अनुभवायची असेल तर माझ्या कोकणात या आणि या मातीच्या अंगणामध्ये बसून कधीतरी बघा. अशा प्रकारे तुम्ही आता पाहिलं की आमचं खळं खोदून झालेलं आहे. तर आता हे खोदकाम पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर खोदून झाल्यानंतरची संपूर्ण जी प्रक्रिया आहे की यानंतर कोणकोणती कामं जी केली जातात ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर मित्रांनो, आपलं कोकण हे सुंदर आहे आणि कोकणामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये अंगण असतं आणि या अंगणाशिवाय घराला सुंदर असं रूप येत नसतं. तर प्रत्येकाच्या दारात मातीचं अंगण हे नक्कीच असतं आणि अंगण असल्यामुळे एक वेगळाच घराला असा लूक येत असतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्यानंतर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटू नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.